आज आपण एक इंटरेस्टिंग आणि टेस्टी अशी रेसिपी बनवतो आहे, simla मिरचीचे पकोडे. पावसाळ्यामध्ये काहीतरी छान गरमागरम खावंसं वाटतं. आता कांद्याचे पकोडे, बटाट्याचे पकोडे हे नेहमीच खातो आपण, तेव्हा आता यावेळेस तुम्ही हे simla मिरचीचे पकोडे नक्की करून बघा. खूपच टेस्टी लागतात, एकदम झटपट होणारी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे. ही सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण simla मिरचीचे पकोडे बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण 2 simla मिरची घेतली आहे मीडियम साईजच्या, बघू शकता केवढा मोठा साईज आहे तो, आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे आपण. आता आपण जो लहान कांदा घेतलेला आहे त्याचं साल आपण काढून घेतलेलं आहे आणि आपली जी simla मिरची आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहे आणि पुन्हा त्याच्यात एक काप करून अजून त्याचे तुकडे करून घेतो आहे. आणि त्याच्या आता आतल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेतो आहे. सगळ्याच बिया आपण काढतोय, आपल्याला बिया नको आहेत. आता आपण सगळ्या simla मिरचीच्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि simla मिरचीचे पातळ पातळ आपण स्लायसेस करून घेतोय. बघू शकता कशा पद्धतीने मी simla मिरची पकडलेली आहे आणि एकदम थिन, एकदम पातळ असे स्लायसेस करायचे. जर जाडे स्लायसेस केले तर आपले पकोडे नरम पडतील, तळल्यानंतर ते जास्त वेळ क्रंची राहणार नाही, त्याच्यामुळे पातळ स्लायसेस करणं जास्त गरजेचं आहे. आता आपण सगळ्या स्लायसेस करून घेतलेल्या आहे simla मिरचीच्या, बघू शकता कशा दिसतात आहे. अशा प्रकारे आपण दोन्ही simla मिरचीचे छान स्लायसेस करून घेतो, एकदम पातळ असे. आता simla मिरचीचे आपण पातळ अशा स्लायसेस करून घेतलेल्या आहे, बघू शकता किती छान स्लायसेस झाले एकदम पातळ अशा. आता आपण जो कांदा घेतलेला आहे त्या कांद्याचे पण पातळ अशा स्लायसेस करून घेतोय. सुरुवातीला त्याचा मधला जो कडक पोर्शन आहे तो आपण काढून घेतो आहे आणि कांद्याच्या एकदम पातळ अशा स्लायसेस करून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे कट करत आहे. कांद्याचे एकदम पातळ अशा स्लायसेस करून घेतलेले आहे. अशाच प्रकारचे बाकीचाही उरलेला कांदा आपण चिरून घेतो आहे. बघू शकता आता कांद्याच्या किती छान स्लायसेस झालेले आहे आणि simla मिरचीच्या एकदम पातळ अशा स्लायसेस आपण करून घेतलेले आहे. आणि आता ह्या simla मिरची आणि कांद्याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेतोय या स्लायसेसला. आता आपण कांदा आणि simla मिरचीच्या स्लायसेसमध्ये मीठ टाकून घेतो आहे. टेस्टप्रमाणे मीठ टाकायचं. मी इथे अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि मीठ आता त्या स्लायसेसला व्यवस्थित चोळून घेतो आहे. कांद्याच्या ज्या स्लायसेस आहेत त्या सेपरेट करत आहे, त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेत आहे आणि सगळीकडे छान मीठ लावून घेतो आहे, म्हणजे त्याला पाणी सुटेल.
आणि 10 मिनटं आपण त्याला बाजूला ठेवून देतो आहे. आता 10 मिनटं मीठ लावून simla मिरचीला आणि कांद्याला तसंच ठेवलेले, भरपूर पाणी सुटलं आहे त्याला. आता आपण त्याच्यामध्ये बेसन टाकून घेतो आहे. आपण जास्तीचं पाणी टाकणार नाही याच्यात, जेवढं पाणी सुटलं आहे त्याच्यात जितकं बेसन मावेल तेवढंच आपण बेसन टाकतो आहे. एकदम बेसन टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं आणि मिक्स करायचं. पुन्हा थोडं पीठ टाकलेलं आहे आपण आणि मिक्स करून घेतो आहे आणि छान असं मिक्स करायचं. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण 6 ते 7 टेबलस्पून डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता बघू शकता आपल्याला पकोड्याला जसं पाहिजे तसं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ पण नाही आहे. आणि याला आता आपण छान 1 मिनटं फेटून घ्यायचं, व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे आपले पकोडे एकदम क्रंची होतील आणि हलके होतील. बघू शकता कसं झालं आहे आपलं हे बॅटर. पकोडे टाकताना तुम्हाला जर पीठ सैल वाटलं तर थोडं अजून बेसन तुम्ही टाकू शकता. आता हे बॅटर एकदम परफेक्ट आहे. आता याच्यामध्ये 6-7 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून ती टाकून घेतो आहे आपण आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक चिरून घेतो आहे, मीडियम तिखट आहे त्या. अर्धा इंचापेक्षाही कमी असा अद्रकचा तुकडा घेतला आणि त्याला छान किसून घेतो आहे. अद्रकची खूप छान टेस्ट येते याच्यामध्ये. आणि आता भरपूर कोथिंबीर टाकतो आहे, 4-5 टेबलस्पून आपण कोथिंबीर टाकून घेतो आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमच आपण ओवा टाकतो आहे आणि 1 टेबलस्पून आपण तीळ टाकतो आहे. तीळ पण खूप छान लागते या पकोड्यामध्ये. 2 पिंच आपण हिंग टाकून घेतो आहे. हाफ टीस्पून आपण हल्दी पावडर टाकतो आहे. 1 टीस्पून आपण धनिया पावडर टाकतो आहे. 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ टाकतो आहे. आधी आपण कांदा आणि simla मिरचीमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याचा अंदाज घेऊन आता मीठ टाकायचं. आता सगळं साहित्य आपण नीट मिक्स करून घेतो आहे आणि थोडंसं फेटून पण घेतो आहे. हलकं होतं त्याच्याने आणि पकोडे एकदम क्रंची होतात. आता आपल्या पकोड्याचं बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं मीडियम गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एकदम छोट्या छोट्या साईजचे लांब लांब असे पकोडे टाकून घेतो आहे. बघू शकता कशा प्रकारे टाकत आहे ते. एकदम छोट्या साईजचे टाकले तर ते क्रंची होतात आणि जर मोठे टाकले तर ते नंतर आतनं सॉफ्ट राहतात, बाहेरनं फक्त क्रंची होतात. आपल्याला एकदम कुरकुरीत असे पकोडे करायचे आहे, त्याच्यासाठी आपण छोट्या छोट्या साईजमध्ये टाकून घेतलेले. गॅसची फ्लेम आपण आता मीडियम ठेवलेली आहे. एका बाजूने छान होऊ द्यायचं, नंतरच पलटवायचं आणि नंतर मीडियम गॅसवर आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण त्याला छान तळून घेतोय.
सगळीकडनं एकसारखा रंग येईल त्याच्यासाठी आपल्याला परतवत राहायचे आहे. आता बघू शकता किती छान रंग आलेला आहे, एकदम गोल्डन कलर आलेले आहे आणि क्रंची झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असे पकोडे आपले तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला दाखवते किती छान कलर आला आहे त्याचा. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असे पकोडे तळून झालेले आहे आपले. आता तेल आपण निथळून घेतो आहे आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. अशाच प्रकारे पूर्ण पकोडे आपण तेल निथळून काढून घेतो आहे, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जाईल. बघू शकता simla मिरचीचे पकोडे किती टेस्टी झालेले आहे, सुंदर झालेले आहे, एकदम क्रंची झालेले आहे. अशाच प्रकारे आपण उरलेले पकोडे तळून घेतो आहे. आता दुसऱ्या बॅचचे पकोडे आपण टाकून घेतो आहे. छोट्या छोट्या आकारात पकोडे टाकतोय आपण आणि त्याला बघू शकता गोल्डन कलरपर्यंत आपण तळून घेतलेले आहे आणि आता काढून घेतोय. अशाच प्रकारे आपण सगळे पकोडे तळून घेतो आहे. simla मिरचीच्या पकोड्याचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. सोबत टोमॅटो केचप सर्व केलेलं आहे. टोमॅटो केचपसोबत हे पकोडे फारच टेस्टी लागतात, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून बघा, सगळ्यांना खाऊ घाला आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.